जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. ज्या प्रकारचं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये चाललंय त्या राजकारणाचा सध्या सबंध महाराष्ट्राला खूप मोठा वीट आलाय. महाराष्ट्रामध्ये शेतकरी संकटामध्ये आहे. पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आपल्या आपल्या मुंबईतली घरामध्ये राहत आहेत, मात्र शेतकरी संकटामध्ये आहे आणि काही ठिकाणी पक्षप्रवेश सुरू झाले आहेत. मित्रांनो, यावरून संजय राऊत यांनी आज सत्ताधारी पक्षांवरती जोरदार टीका केल्याचं आपणाला जाणवतंय. आणि आज मोठी अपडेट म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची युती तुटल्याची घोषणा झाली. नेमकं काय घडलंय, कुठे झाले हे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे अशा प्रकारची युती झाली होती, आता तशाच प्रकारे मोठमोठ्या मंत्र्यांची भांडणं आणि त्यातून युती समाप्तीचे संदेश, नेमकं काय घडलंय ते देखील बघूया. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची युती झाल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून भारतीय जनता पार्टी असेल किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याकडून आता स्वबळाचे संकेत मिळू लागले आहेत. कारण की मुंबईमध्ये सध्या आपलं काही चालत नाही, मात्र इतरत्र शहरामध्ये तर आपण भाजपसोबत जाऊन आपला पक्ष संपवण्याचा घाट आपण बसतोय का, असा प्रश्न सध्या होऊ घातलाय. याच कारणास्तव मुंबईसह महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये चांगलीच जुंपल्याचं सध्या आपल्याला जाणून आलंय. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून बहुतांश नगरसेवकांची घरवापसी पुढच्या काही दिवसात होणार आहे. त्यासाठी मोठा कार्यक्रम उद्धव ठाकरे यांच्या यांच्या शिवसेनेकडून आखला जात आहे आणि हे सगळे नगरसेवक पुन्हा घरवापसीच्या तयारीमध्ये आहेत, त्यांनी प्रवेश करण्याचं ठरवलंय. दुसरीकडे मात्र मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण, डोंबिवली या भागावरती पुन्हा सत्ता साबी- ताब्यात घेण्यासाठी एकनाथ शिंदे अतिशय मोठ्या प्रमाणात कामाला लागले आहेत. इकडे उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना थेट आदेश दिले आहेत. या सगळ्या घडामोडी घडत असताना आता नवी मुंबईतून मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. नवी मुंबईच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचा वितुष्ट यांचा राजकीय वैरी आपल्या सर्वांनाच माहित आहे. हाडामासाचे वैरी असणारे दोन्ही नेते आता ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर, मीरा भाईंदर या सगळ्या भागावरती आपलं स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. ठाण्यामध्ये तर एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गणेश नाईकांनी दंड थोपटले आहेत. ठाण्यावरती भाजपचा भगवा झेंडा फडकणार असं गणेश नाईकांनी थेट एकनाथ शिंदेंना चॅलेंज दिलंय. त्याचवेळी आज एकनाथ शिंदे नवी मुंबईमध्ये आले आणि त्यांनी आज नवी मुंबईमध्ये अंकुश कदम यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. त्यावेळी मात्र बहुतांश नेत्यांकडून भाषण होत असताना नवी मुंबईमध्ये युती नको, युती नको, नवी मुंबईत आपल्याला स्वबळावरती लढायचंय, त्यामुळे नवी मुंबईत युती होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. याच कारणास्तव नवी मुंबई नवी मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीचे गणेश नाईक यांच्या विरोधात अशा सामना नवी मुंबईत रंगणार आहे. यामुळे गणेश नाईक विरोधात एकनाथ शिंदे अशी लढाई मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता भाजपचे नेते काय करणार याकडे लक्ष आहे. मात्र शिवसेने शिवसेना शिंदेगटाच्या नेत्यांनी नवी मुंबईसह ठाण्यामध्ये आपण स्वबळावरती लढणार असं सांगितलंय. आणि एक गणेश नाईक यांनी देखील म्हटलंय, नवी मुंबईमध्ये आमची आमची भाजपा स्वबळावरती लढणार असल्याने आता कुणाच्या विरुद्ध कसं लढायचं हे आम्हाला सर्वात सर्व ठाऊक आहे असं त्यांनी दंड ठोपटलेत. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ताधारी पक्षाची पहिली युती तुटल्याचं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. याच कारणास्तव एकनाथ शिंदेंना ठाणे जिल्ह्यामध्ये घेरण्याची भाजपने जोरदार तयारी केल्याचं दिसतंय. कल्याण डोंबिवलीमधून देखील भाजप आणि गणेश नाईक यांच्या विरोधातच लढाई होईल. ठाणे महानगरपालिकेत देखील गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्याच विरोधात लढाई होईल आणि नवी मुंबईत देखील गणेश नाईक विरोधात एकनाथ शिंदे अशी लढाई सरळ सरळ आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. इथे पक्षीय बाजूला सारून इथे दोन नेत्यांमध्ये लढाई खूप मोठी होईल असं चित्र सध्या तरी जाणवत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नवी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना काय करणार, कोणाबरोबर युती करणार, मनसेबरोबर युती केल्यानंतर मात्र त्रि त्रिशंकू निवडणुका नवी मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या भागात होतील. ठाकरेंची देखील ताकद नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये प्रचंड स्वरूपात असल्याचं जाणवतंय. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली भागात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची ताकद जबरदस्त आहे. त्यामुळे हा विजय नेमका कोण कोण खेचणार हे आगामी काळ ठरवेल. मात्र दोन्ही नेत्यांच्या भांडणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची लॉटरी नवी मुंबईत लागू शकते असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे नवी मुंबईकडे जास्त लक्ष देतील, ठाण्याकडे लक्ष देतील आणि कल्याण डोंबिवलीकडे देखील जास्त लक्ष देतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आगामी काळात मुंबई महानगरपालिकेत जरी युती झाली तर इतरत्र मात्र युती होणार नाही असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यामुळे या पक्षांची युती इथेच तुटेल असं सध्या स्पष्टपणे जाणवतं. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मग ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या भागामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात युती तुटेल, यावरून महाराष्ट्रात दोन्ही राजकीय पक्षात वितुष्ट निर्माण होईल का? प्रतिक्रिया द्या.